आणखी एक महत्वाची अपडेट समोर येते. महादेव बेटिंग ॲप प्रकरणाचे पुणे कनेक्शन आता समोर आले. तर महादेव बेटिंग ॲप प्रकरणी पुणे ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे शाखेनं नारायणगावमध्ये छापेमारी केली आहे. नारायणगाव शहरातल्या एका इमारतीमध्ये महादेव बेटिंग ॲपचं हे काम सुरू होतं. संपूर्ण इमारत जी आहे ती महादेव बेटिंग ॲपसाठी वापरली जात असल्याचं यामध्ये समोर आलंय आणि या प्रकरणी 70 ते 80 जणांना ताब्यात घेतल्याची माहिती आहे. दुसरीकडे नारायणगाव इथल्या एका बड्या व्यापाऱ्यासह कुटुंबातील चौघांनाही चौकशीसाठी या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगे यांच्याकडून. रोहिदास, काय सांगाल, महादेव बेटिंग ॲप प्रकरणी आता हे धागेदोरे पुण्यामधनं समोर येत आहे, काय अधिकचे अपडेट्स या संदर्भात?
खरं तर पुणे ग्रामीण पोलिसांची सकाळी पहाटेपासून नारायणगाव येथे या एका इमारतीमध्ये कारवाई सुरू आहे. महादेव बेटिंग ॲप या ठिकाणी 70 ते 80 जण काम करत होते, मात्र हे काम करत असताना यामागे कुणाचा हात आहे याचे धागेदोरे पोलीस शोधून काढत असताना आता नारायणगावमधील एका बड्या व्यापाऱ्यासह त्याच्या कुटुंबातील काही जणांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले. यामागे चौकशी सुरू आहे. नक्की हे ॲप चालवलं कसं जात होतं, कधीपासून चालवलं जात होतं, याचे सगळे धागेदोरे तपासण्याचं काम पोलिसांकडून सध्या सुरू आहे. पहाटेपासून ही कारवाई सुरू आहे. अद्यापही चौकशी सुरू आहे, मात्र प्रत्यक्षात अजून पोलिसांनी अधिकृत माहिती कुठलीही दिली नाही.
अगदी अगदी नक्कीच रोहिदास, या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून जाणूनच घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.